नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. स्वयंपाक करावा तर म्हटलं काय करावं पटकन असं झटपटीत होईन असं. तर म्हटलं हे बघा, दाजीने कोथिंबीर आणली होती, खूप अशी मस्त हिरवीगार आहे. आताच तुम्हाला मी दाखवते. आणि 3 जोड्या आणल्या होत्या, तर एका जोडीची बनवणार आहे मी. आणि म्हटलं चला आता recipe पण तुम्हाला शेअर करूया. आणि भरपूर दिवस झाले आपलं, म्हणजे काय होतं एवढ्याच व्हिडिओचं जरा ताळमेळच बसत नाही, कारण क्लासमुळे मला वेळच मिळत नाही video बनवायला. जसं video जसं वेळ मिळेल तशी मी बनवते. तर सपोर्ट करत जा, सपोर्टची खूप गरज आहे. ही कोथिंबीर आहे आणि हिला का चांगलं व्यवस्थित चांगलं निवडून वगैरे घेतलंय मी. आता हिला मस्त बारीक कट करणार आहे आणि कट करायच्या नंतर पुन्हा दाखवते मी तुम्हाला. आणि इथं बघा लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि त्यात थोडीशी जिरे टाकले आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आणि खूप अशी मस्त पुऱ्या होणार आपल्या, तिखट पुऱ्या बनवणार आहे मी. तर video शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. कोथिंबीर बारीक चिरून चांगले स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यामध्ये हळद आणि लाल मिरची पावडर टाकली आहे. अंदाजे इतकी 3 चमचे टाकलेली आहे मी, छोटे चमचे आहेत. आणि ओवा घेतलेला आहे जवळजवळ बारीक 2 चमचे आणि हातावर असं चोळून घेतलेला आहे की ज्यामुळे काय होतं त्याची टेस्ट आणि खूप असा मस्त स्वाद येतो. आणि जिरे पण घेतले आहे आणि ते सुद्धा असे हातावर बारीक असे थोडेसे चोळून घेतले, त्यामुळे ते काय होतं त्या जिऱ्यांचा जो स्मेल आहे ना तो त्या मस्त पुऱ्यांना येतो. आणि हे जे आपलं जे काढलेलं आहे ना वाटण हिरव्या मिरचीचं, तर ते सुद्धा त्यामध्ये आता टाकून दिलं. आणि खूप अशा मस्त टेस्टी अशा आपल्या ह्या ज्या कोथिंबीरीच्या पुऱ्या आहेत ना तर होणार आहे. नक्की करून बघा तुम्ही, मुलांनासुद्धा खूप आवडेल. आणि अजिबात जास्त तेल लागत नाही याला, कारण यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरणार नाही आहे. आणि आता यामध्ये बेसन पीठ टाकत आहे. तर आता हे बघा, हे जे पॅकिंग बेसन पीठ आहे ते एकदम चांगलं आहे, अजिबात खराब नाही. आणि आताच जस्ट किराणा आणलेला आहे. तर हे जे अंदाजेच टाकत आहे कारण मला अशी सवय आहे. तर तुम्ही जर समजा बेसन पिठाचं प्रमाण जर 3 वाट्या घेतला तर 2 वाटी आपलं हे घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. म्हणजे ह्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. बेसन पीठचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे आणि गव्हाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. आणि गहू जे आहे ना मी चाळून घेतले, त्यामुळे वाटी वगैरे टाकलेली नाही आहे, वाटीचं प्रमाणात घेतलेलं नाही मी. आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि बघा, आणि कोथिंबीर कशी आपण धुवून घेतलेली असते, ओलसर असते आणि त्यामुळे जास्त पाण्याची गरज लागत नाही. आणि आपल्याला थोडंसं निब्बरच पीठ मळायचं आहे.
मग थोडंसं पाणी टाकलं का त्या आपण अंदाज घ्यायचा, पीठ मळायला पाणी लागतं का नाही लागतं, आणि त्यानुसार जर तुम्हाला वाटलं पातळ झालं आहे तर थोडंसं बेसन पीठ अजून वरून टाका आणि त्याला निब्बर करा. तर ह्या आणि हाताला पण चिटकतं ह्या पद्धतीने. तर मी आता ह्या बघा असं मस्तपैकी गोळा बनवून घेतला आहे आणि वरून त्याच्यात ना तेल टाकलं आहे आणि तेलामुळं काय होईल, मस्त पुन्हा मऊ गोळा होतो आणि करताना पण ते हाताला चिटकत नाही पीठ. तर आजची ही recipe खूप अशी मस्त आणि खूप वेगळी आगळी आहे. तर नक्की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही recipe जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि बघा तुम्ही दोन प्रकारे करू शकता. तर मी काय केलेलं आहे, हातावरती असं जे थापलं आणि असं मस्त त्याला गोल आकार दिला आणि त्याला मग तेलामध्ये तळलं आहे का बिना लाटणं पोळपाटचं. तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा करू शकतात, कारण जुन्या काळात कसं आहे की बिना लाटण्याच्या पोळपाटच्या सुद्धा हातावर भाकरी थापत होते आणि माझ्या आजीला सुद्धा तसे हातावर भाकरी थापता यायचे काठवडीमध्ये. तर म्हणजे काठवडीत पीठ मळायचं आणि हातावर भाकर अशी गोल गोल करायची, खूप मस्त करायची ते. तर ह्या त्या पद्धतीने आहे. म्हणजे मी कसं सगळ्याच पद्धतीने करत असते, जी बेस्ट वाटेल ती. तर ह्या बघा ह्या दोन हातावर केलेल्या आहेत आणि आता ह्या लाटून केलेल्या आहेत मी. तर लाटताना काय करायचं, आपल्याला पोळपाटाला तेल लावायचं आणि ती जी लाटी गोल गोल केली ना त्यालासुद्धा तेल लावायचं, की ज्यामुळे काय होतं हाताला आणि पोळपाटाला जे पीठ आहे ना ते चिटकत नाही, कारण त्यात बेसन पीठ असतं त्यामुळं. आणि हे बघा ह्या पद्धतीने दोन दोन तीन तीन टाकून तळायचे.
लय भारी झाले.
आणि थोडंसं वेगळं आणि थोडीशी कोथिंबीर म्हणलं आता स्वस्त व्हायला लागली आहे. आणि दाजीने 20 रुपयाला 3 जुड्या आणल्या होत्या, तर म्हटलं चला एक जुडीचं आपण असं बनवूया. आणि खूप छान टेस्टी, जरा पावसाचं वातावरण आहे, मुलांना पण खायला आवडतं, तर मग म्हटलं चला करू. आणि मुलांना खूप आवडीनं खाल्लं आणि जास्त तेलकट नसल्यामुळं भारी लागलं खायला पण. आणि गरम गरम सर्व करा, खूप छान लागतं. तुम्ही असे झटपट पुऱ्या टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता, कारण त्याचे तेल बिलकुल राहत नाही आहे, अजिबात ओढत नाही ते बेसन पीठ ते. ओवा आणि जिरे असं इतकं सुंदर फ्लेवर यामध्ये येतो ना, खूप छान लागतं त्यामुळं. आणि एकदम असं तोंडात टाकलं का खूप छान टेस्ट येते आणि किती खाऊ किती नको असं होतं. तर नक्की करून बघा, तुम्हाला recipe तर नक्की आवडणार आहे आणि मुलांना तर खूप आवडेल ही recipe. अशा पुऱ्या, तिखट पुऱ्या म्हणून आपण याला कोथिंबिरीच्या, तर नक्की करून बघा. आता दादूला बघू त्याची रिॲक्शन.
लय छान झाले.
नक्की बघ कशी दिस, गरम गरम झाले, खाय. जा खा.
आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं सकाळचं, थोडंसं नाईटचं रुटीन बघायला भेटणार आहे आणि पुन्हा नेक्स्ट डे सकाळचं रुटीन आहे ते पण बघायला भेटणार आहे. कारण जसं होईल तसं थोडं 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 मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आता नेक्स्ट डेला सकाळी बघा मस्त गावरीची भाजी केली, थोडीशी अंगापुरता रस्सा केलेला आहे पातळ. आणि सकाळी भाजीला कसं थोडंसं अजून भाजीला एवढं पण बाजारात जास्त येत नाही आहे, जसं पाऊस पडेल तसं येत जाईल. आणि दादूचा अभ्यास करायचं काम चालू आहे आणि त्याला सकाळचं शाळा होती त्याच्यामुळे ते शाळेचा ड्रेस घालून बसलेला आहे. आणि हे बघा इथं दाजी TV बघत बसले आणि बघा ॲक्शन त्यांचीवाली. आणि आपले पिल्लं खूप मस्त खेळत असतात, बघा कसे झोपले, इतके क्यूट दिसतात ना, खूप छान वाटतं त्यांना बघितल्यावर. आणि video अपलोडिंगचा जरा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे लवकर चॅनलवरती व्हिडिओज अपलोड होत नव्हता. काय कारण झालं काही समजलं नाही. जर कुणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा आपली झाडं, कारण काय झालं ही जी झाडं आहे ना अजून मोठी झाली असती, पण याचे जे शेंडे आहेत ना ते शेळीनं खाल्ले होते. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये एका शेअर केलेलं होतं. तर मी त्याला कैचीनं असं थोडंसं कट केलं ना, आता बघा किती छान फुटले आहेत. आणि खूप अशी झाडं झालेली, जागा थोडी आणि झाडं जास्त. आणि माझ्या फ्रेंडने काय केलं तर मला कढीपत्त्याचं झाड दिलं. तर बघा थोडे दिवस म्हटलं इथं कुंडीत लावा, मग बाहेर झाडं जरा उंच गेली का तिथं त्यांना जागा करणार. मग मी थोडीशी ती झाडं उंच उंच जायची वाट बघते मी, पण ती काय जाईनाच अजून, कारण ती वाढायला लागली का लगेच शेळी बकरी येऊन तिला खाऊन जाते, असं होतंय. तर बघा हे असं कढीपत्त्याचं झाड आहे कुंडीमध्ये लावलंय मी.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आहे सॅटर्डे आणि आज मम्मी सकाळचा स्वयंपाक करते. हे बघा, हे बघा मम्मीने कशी चपाती केली. इथे भाजी. आणि आज दादू पण स्कूलला नाही गेला आणि मी पण कॉलेजला नाही गेली, कारण की दादूचं बरं नाही आणि माझं पण थोडंसं घसा दुखतोय. तर आज आम्ही करणार आहे फोटोशूट, म्हणजे घरच्या घरी फोनमध्ये करणार आहे. मम्मीने माझे फोटो काढणार, कारण की आमचे फोटोच नाही. तर चला तुम्हाला पण दाखवते. आणि हे बघा, हे मागची कर्टन आहे ना, हे मी काढणार आहे, कारण नाही का आठवड्यातून आम्ही हे धुतो, हे खूप खराब होतं म्हणून. तर चला तुम्हाला, आमचं काम खूप स्लो स्लो होणार आहे आज आणि मम्मीची आज मी मदत करणार आहे. तर आजचा video मी बनवणार आहे आणि तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून. तर हे बघा आज किती धुणं निघलं आणि हे सगळं धुणं मला धुवायचं नाही, भिजत घालणार आहे, मम्मीच धुणार आहे सगळं धुणं. तर मी ह्या धुण्याला भिजत घालते, म्हणजे कसं भिजू घातलं ना मग लवकर निघाल म्हणून. तर चला तुम्हाला पण दाखवते.
हे बघा, पप्पा आले. मला आता
काय नाही, दादूला दवाखान्यातून आणलंय आत्ताच. आजारी आहे ते.
त्याच्यामुळे तो शाळेत पण नाही गेला. हे ना दादू?
काय गेला सांग.
दुखत होतं.
काय दुखत होत नाही, मी आजारी होतो, मला सर्दी खोकला ताप झाला असं
सांग. माझं दुखत होतं, माझ्या सर्दी खोकला ताप होता.
त्याच्यामुळे मी शाळेत गेलो नाही.
त्याच्यामुळे मी शाळेत गेलो नाही.
मॅडमला मेसेज करायचा आहे.
मॅडमला मेसेज करायचा आहे.
मेसेज कर ना त्यातून.
हा.
गौरव संजय चौधरी शाळेत येणार नाही.
बाप्पा, तुम्ही लय भारी शिकवताय त्याला, तर तुम्ही तुमच्या मागे रिपीट करीत आहे तो.
हा हा.
तुमच्या मागे रिपीट करीत होतो.
चला, जेवायला झालं का? भूक लागली.
पप्पाला जेवायला देते मी. पप्पा म्हणा, भूक लागी, जोरासे भूक लागी. पप्पा, उद्या डबा नाही होणार तुम्हाला खायला.
हा?
आज तरी झाला, पण उद्या होऊ शकतो एखाद्या वेळेस जेवायला. मग उद्या रविवार आहे ना, उद्या आम्ही सगळे झोपेला असू.
तास नाही उद्या.
कशाचा? नाही, हा आहे ना, सकाळचा आहे. उद्या सकाळचा क्लास मग ह्याला 9 ते 11.
कसं काय झोपता उद्या? चला, आणि कोणच आणलंय लवकर ये.
बाप्पा अंड
हा, निघलं, चल लय उठ रे. उठ, जेवून घे, हात धुवून ये.
हा
याला बी आणलं द्यावा.
नंबर.
भाकर आण त्याला बी. लोणचं आण. तेल लावलं वाचक भर एवढं तेल किती लावा हे कळत नाही त्याला.
हा.
मी काय म्हणतो, त्याला ना.
त्याला आणू का? आणते. नाही, आता ताजी केली वाटतं मम्मीने. आणि तो चपाती खात, भाकर खात नाही त्याच्यामुळे त्यासाठी चपाती स्पेशल. कधीपासून खातो? आता चालू केलं, पप्पा आले काय करू शकत नाही.
जेवण गरम करून घे मला.
पप्पा टीव्ही बघायला लागेल. बघा, मी कपडे भिजू घातले. हे बघा, आता मग मम्मी थोड्या वेळाने धुवीन याला.
ते दाजी जास्त वेळ घरी नसतात, त्याच्यामुळे त्यांच्या मनासारखं त्यांना TV वगैरे पाहू द्यावा लागतो. त्यांना क्रिकेट मॅच वगैरे आवडते, सकाळी असतात आणि त्यांना जास्त वेळ पण मिळत नाही. आणि बघा दादूजी कशी काळजी घेतात मुलांना, म्हणजे गडी माणसं काय काम पण करतात आणि घरातसुद्धा तेवढं लक्ष देतात. आणि दाजी तर नेहमी देतात, मुलांक देतात, त्यांचं गोळ्या औषधं दवाखानं सगळं ते बघत असतात. मला दुखायला लागलं तर लगेच दवाखान्यात नेणार, गोळ्या औषधं 4 वेळा घे म्हणणार. म्हणजे बघा असं असतं. आणि काय हवं असतं आपल्याला एवढंच, जर दोन गोष्टी प्रेमाने विचारल्या खूप झालं, ह्याच्या व्यतिरिक्त काही नको. असं विचारलं असं म्हणजे मनाला कसं छान वाटतं.
आणि बघा आता चालले ते ड्युटीला. आणि हे बघा बाहेर कपडे वगैरे पडलेले आहेत, ते पण धुवायचे आहेत.
कशाचं काम चालू आहे बाबा तिकडं? रोड परत बनवायचं आहे का? एवढंच खोलायला.
स्वयंपाक झालं, धुणं झालं, भांडी झाली आणि सगळं आवरून झालं, घरं वगैरे पुसून झाले.
ए माझ्या मनाला.
आणि मग दीदीला म्हटलं चला आता आपण ना बाहेरचं वाटतं मी घासून घेते, तुम्हाला पाणी द्यायचं काम कर, कारण आपला जो हौद होता खूप खाली गेला होता खोलवर. त्याच्यामुळे मग दीदीला म्हटलं तू तेवढी माझी मदत कर, म्हणजे माझं काम पटकन होईल. आणि मुलं पण उद्या म्हणजे आज सुट्टी होती. आणि हा आपला जो vlog आहे ना सॅटर्डे संडे मिक्स आलेला आहे, शक्यतो सॅटर्डेचा आहे आणि फ्रायडेचा आहे. आणि संडेच्या दिवशी तो मी शूट केलेला नाही, कारण क्लास वगैरे होतेत ना म्हणून. तर मग हे बघा तर एवढं वाट. आणि पावसाने काय झालं होतं, सगळीकडे शेवाळ वगैरे आलेलं होतं, खूप शेवाळ शेवाळ झालं होतं. आणि इतक्यात काळं दिसायचं मातीमुळं, मुलांच्या चपलांनी वगैरे गाडी लावतात दाजी. आणि म्हटलं नको आता एवढं घासून घेऊ, म्हणजे कसं फ्रेश वाटतं आणि सगळी जी शेवाळ आहे ना ती जाईल. आणि जर आता नाही काढली तर नंतर जसं पाऊस पडेल तस तशी ती वाढत जाणार आणि दिसायला पण चांगलं दिसणार नाही. आणि पिल्लं बघा किती क्यूट आणि येऊन हळूहळू हळू येऊ का नको येऊ बाहेर असं चालू आहे त्यांचं. बाहेर ते यावं वाटतं, पुन्हा असं वाटतं इकडून मला लगेच हे करते का काय, घाबरते बघा किती दचकतात. तर खूप क्यूट आहे ते आणि ते काय आल्याशिवाय राहणार नाही, मुकजित्र आहे, त्यांना काय कळत नाही एवढं. ते ह्या बघा निघले. आणि सुट्टीचा दिवस असतो ना कधी कुठं जातो काही समजत नाही, कारण भरपूर कामं असतात पेंडिंग आपल्या आठवड्याचे. आणि जरी मला दुपारी वेळ मिळत असला तरी भरपूर कामं असतात, कारण जेव्हा क्लास असतो सकाळचे 2 तास आणि संध्याकाळचे माझे 3 तास, म्हणजे दिवसाचे 5 तास जे आहे क्लासला जातात. आणि मुलं गेल्याच्या नंतर काय होतं, बोलून बोलून जाम दम लागल्याने होतं तोंड वगैरे, तर असं थोडंसं माणूस आराम करतो तो 1 तास, म्हणजे असे 5-6 तास असे जातात. मग स्वयंपाक, धुणं, भांडे, भरच्या, वेळ कधी जातो काही समजत नाही. तर काम तर हे चालूच असतंय. त्याच्यामुळे मग जेवढं काय आपलं असतं ना बारीक निरीक काही करायचं असतं तर ते मी सॅटर्डेला करत असते सुट्टीच्या दिवशी. आणि त्यात जर बाहेर कुठं जायचं म्हटलं तर मग सगळेच कामं राहून गेले. मग आहे त्या वेळातच क्लासच्या मध्ये जो वेळ असतो ना त्या वेळातच करावं लागतात. आता दीदी आली, तिला म्हटलं चल तू पण थोडीशी मदत कर, आता एवढं घासून झालेलं माझं सगळं, तर तू पाणी टाकून धुवायचं काम कर.
आणि ब्रशने एक एक फरशी घासायची म्हटलं ना भरपूर वेळ लागतो आणि दमल्यावानी पण होतं, त्याच्यामुळे दीदीची मदत घेतली. आणि कसं आहे, सगळ्यांनी मिळून केलं का कसं लवकर काम होतं आणि करायजोगे असले तर करायला पण पाहिजे, सवय राहते. आणि आपलं आहे घर हे पण त्यांना समजतं, भावना होते. आणि प्रेम जिव्हाळा जो घराविषयी असतो ना तर त्यांच्यामध्ये सुद्धा ह्या वयातूनच रुजत चालतो. आणि आपलं घर आहे, आपण कसं क्लीन करावं, कसं ठेवावं. अभ्यास तर मुलं करतच असतात, त्याच्यात काही प्रश्नच नाही, कारण ते त्यांना करते, त्यांना माहीत असतं ते केलं तरच त्यांचं पुढं करिअर वगैरे आहे. पण ही जी सवय आहे ना ही सुद्धा ह्या वयापासून लागते घर आवरायचं. आणि video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि पुन्हा भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या.